आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कवी सतीश येवला यांना उत्कृष्ट कवी पुरस्कार. तिळवण. सटाणा शहरापासून पश्चिम दिशेला 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या इतिहासकालीन चौल्हेर किल्ल्याच्या पावनभूमीत तिलकेश्वर हेमाडपंथी मंदिर यांच्या तिलकेश्वर उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. गुजरात राज्यातील तुलसीगड बिलमाड येथील संस्थांचे मठाधिपती परमपूज्य संत श्री अनेकरूपी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. न भूतो न भविष्यती असा दिमाखदार सोहळ्यात अतिशय आनंद, भक्तिमय भाव, श्रद्धेने मोठ्या प्रमाणात भाविक सहभागी झाले होते. तिळवण गावातील युवा कवी सतीश गंगाधर येवला यांनी अनेक रूपी देवा या सप्त अक्षरातून स्वामींसाठी गीतलेखन केले होते. त्या गीताचे बॅनर बनवून तेथील शिवभक्तांनी स्वामीजींना भेट स्वरूपात दिले असता स्वामीजींनी ते गीत वाचून अतिशय भावविभोर होऊन या गीताचे भरभरून कौतुक केले. कवी सतीश येवला यांनी मराठी चित्रपट अभिनेता अभिनेत्री यांना देखील काव्य भेट स्वरूपात दिले. यात मुख्यतः माहेरची साडी फेम अभिनेत्री अलका कुबल तसेच धूमधडाका चित्रपटातील नायिका वर्षा उसगावकर, निशिगंधा वाड, प्राजक्ता माडी, गाढवाचं लग्न फेम अभिनेत्री समीक्षा गुजर, सचिन खेडेकर, सदाशिव अमरापूरकर, खासदार अमोल कोल्हे, मकरंद अनासपुरे यांना स्वहस्ते काव्य भेट दिल्या. त्यांच्या या गुणांची दखल घेऊन लाडशाखीय वाणी समाजाने त्यांना उत्कृष्ट कवी म्हणून पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आले होते. गीतलेखनास प्रेरणा देणारे शिवभक्त ऋषिकेश सूर्यवंशी, भूषण गुंजाळ, राकेश गुंजाळ, रवींद्र वाघ, संजय गुंजाळ, दीपक गुंजाळ, दत्तात्रय गुंजाळ, समाधान गुंजाळ, योगेश निकम, अशोक पवार आदी शिवभक्तांनी श्रमदान करून सोहळा यशस्वी केला होता. बागलाण वृत्तांतसाठी सतीश येवला, तिळवण.